नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, अमळनेर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे मका बाजारभाव काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. आजच्या मितीला महाराष्ट्रातील मका बाजारभाव जर बघितले तर सर्वात जास्त मका बाजारभाव जे मिळाले आहे मुंबई या ठिकाणी प्रति क्विंटल 3900 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर 2000 ते 3500 रुपये सरासरी मका बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये मकाचे बाजारभाव अजून वाढणार आहे. तर मग किती बाजारभाव वाढणार आहे? तर साधारणतः मका 4000पर्यंत जाणार आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारामध्ये पहिला बाजारभाव जो आहे मलकापूर, 380 क्विंटल आवक आले आहे. 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या मार्केटमध्ये आलेला आहे. मलकापूरचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव 18 ते 22 रुपये प्रति क्विंटल आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जे आहे सटाणा, 540 क्विंटल आवक आलेली आहे. 2100 ते 2500 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे सटाणा या ठिकाणी 2500 रुपये. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर अंमळनेर मार्केटमध्ये आजच्या मितीला आवक आलेली आहे 1000 क्विंटल, 1800 ते 2300 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. अंमळनेरमध्ये आवक ही गेल्या काही दिवसामध्ये चांगली आवक या ठिकाणी पाहायला मिळते. राज्यातील काही महत्त्वाच्या मार्केटमध्ये फक्त मकाला चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही आहे 100 क्विंटलच्या आत आलेली आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे मुंबई. मुंबईमध्ये 491 क्विंटल आवक आजच्या मितीला आलेली आहे. 2800 ते 3900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मका बाजारभाव जर बघितला मुंबईमध्ये येत्या काही दिवसातच 4000च्या पार जाणार आहे. महाराष्ट्रात मकामध्ये सर्वात जास्त बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जालना. जालना या ठिकाणी 766 क्विंटल आवक आलेली आहे. 1700 ते 2200 रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट जर बघितला तर पिंपळगाव बसवंत पालखेड या ठिकाणी 400 क्विंटल आवक आलेली आहे. 2200 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट बघूया. राहता 2290, सटाणा 2345, जालना 2100 रुपये, बारामती 2200 रुपये, जळगाव म्हसावद 1985 रुपये. सरासरी बाजारभाव जर बघितला तर 22 ते 24 रुपये सगळीकडे सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर मुंबई 3900, तासगाव 2300, कळवण 2275, धुळे 2276, छत्रपती संभाजीनगर 2175, सिल्लोड 2200, मलकापूर 2000, देऊळगाव राजा 2000. महाराष्ट्रातील लेटेस्ट मका अपडेटेड रेट असा आहे 2000 ते 3500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सर्वात उच्चांकी बाजारभाव 3900 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 2000पर्यंत आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.